मोरगाव, वडेगाव, आंधळगाव, शिवणी आणि नवेगाव या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची बैठक पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या विजय संकल्पाचा भाग म्हणून दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजता दरम्यान भारतीय जनता पक्ष तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख इंजिनियर प्रदीप पडोळे यांनी मोरगाव, वडेगाव, आंधळगाव, शिवणी, नवेगाव या गावी भेट देऊन बैठकीच्या माध्यमातून विविध घटकांशी संपर्क साधला. या प्रवासात सुधीर बांते, नरेंद्र भोयर, विशाल बांडेबच्चे, प्रशांत गायधने, ग्रामपंचायत सदस्या भगवती सेंद्रे, कल्पना महालगावे, पल्लवी कुकडे, बबिता निनावे, दुर्गा समरीत, सुनील बावणे, रामेश्वर गोखले, ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन मारवाडे, हेमंत बुधे, राजेश खंडाते, रामकृष्ण पुंडे, नवनीत वनवे, निलेश धांडे, शिवशंकर कोसरे, गणेश बांडेबच्चे हे प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रवासात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिला वर्गाशी प्रदीप पडोळे यांनी संवाद साधला. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून राज्यातील महिलांना या योजनेद्वारे सक्षम करणे, आत्मनिर्भर करणे हे शासनाचे मुख्य लक्ष्य असल्याचे त्यांनी सांगितले. प्रगतिशील समाजातील लोकांसोबत सुद्धा भेट घेतली. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती प्रदीप पडोळे यांनी सांगितली. तसेच गावातील समस्या, राजकीय चर्चा, व्यक्तिगत समस्या, शैक्षणिक समस्या यावर गावातील नागरिकांशी चर्चा करून त्यांचे निराकरणसुद्धा त्यांनी केले. यावेळी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.